आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नावावर त्यांचे कार्यकर्ते गणपती साळुंखे आणि त्यांचा मुलगा सारंग साळुंखे हे निधीसाठी टक्केवारी मागत असल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केलाय. या टक्केवारीच्या विरोधात योगेंद्र थोरात यांनी मिरजमधील पीडब्ल्यूडीच्या कार्यालयासमोर भीक मागो आंदोलन केलंय. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या निधीतून रस्ते मंजूर आहेत. ही काम लॉटरी पद्धतीने सुशिक्षित बेरोजगार कॉन्ट्रॅक्टरना देण्यात येतात. कोल्हापूर येथील अधीक्षक अभियंता कार्यालयातून आमदारांच्याकडे शिफारशीसाठी पत्र पाठवली जातात आणि शिफारस पत्रावर सही केल्यानंतर ती काम मंजूर होऊन संबंधित कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिली जाते. मात्र गणपती साळुंखे हे कोल्हापूर येथील अधीक्षक अभियंता कार्यालयातून सर्व परस्पर शिफारस पत्र आणत आहेत. गणपती साळुंखे हे संबंधित सुशिक्षित बेरोजगार कॉन्ट्रॅक्टरना संपर्क साधून सात टक्के रक्कम आमदारांना द्यावी लागते आणि शिफारशीसाठी सहाशे रुपये द्यावे लागतील असे सांगतात. गणपती साळुंखे यांच्या पैसे मागणीचे चित्रीकरण करण्यात आलंय असा गंभीर आरोप योगेंद्र थोरात यांनी केलाय. टक्केवारी मागणाऱ्या आणि भ्रष्टाचार करणाऱ्या कार्यकर्ते आणि अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी थोरात यांनी केली आहे. दरम्यान गणपती साळुंखे यांना याबाबत संपर्क साधला असता त्यांनी थोड्या वेळात प्रतिक्रिया देतो असं सांगितलंय.
मिरज तालुक्यामध्ये दोन आमदार आहेत. त्यापैकी सांगली आमदारांच्या माध्यमातून त्यांच्या निधीतून काही दिवसातून सुबे लोकांसाठी म्हणजे सुशिक्षित बेरोजगार जे शिकलेले इंजिनियर लोक असतात त्यांच्या त्यांच्यासाठी काही कामं लॉटरी पद्धतीनं निघाली होती. रेशो फारच कमी आहे. शिकलेली मुलं त्या दिवशी दोनशे ते अडीचशे मुलं येत असतात आणि कामं फक्त चार ते पाच कामं असतात. चिठ्ठ्या काढल्या जातात आणि त्या दोनशे अडीचशे मुलापैकी फक्त चार पाच मुलांना ती लॉटरी लागते. त्यात काही मिरजमधल्या मुलांना पण लागली, माझ्या प्रभागातल्या मुलांना पण लागली. त्या मुलांना आनंद झाला की आपल्याला लॉटरीतून एक काम तर मिळालं आहे दोन तीन चार लाखाचं. ॲक्च्युली हा रेशो फार कमी आहे, बऱ्यापैकी कामं सगळी सोसायटीवरच जातात. त्या मुलांना आनंद होतो. हे मान्यतेसाठी एस सी ऑफिस कोल्हापूरला जातं आणि एक दहा दिवसातच सांगलीतील एक व्यक्ती आहेत गणपती साळुंखे साहेब आणि त्यांचा मुलगा, यांचा फोन त्या सुबेच्या मुलांना यायला लागतो की तुमची शिफारस म्हणजे त्या कामाच्या पूर्णत्वासाठी किंवा त्या वर्क ऑर्डरसाठी जी गोष्ट लागते एस सी ऑफिसची शिफारस की ती आम्ही घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही कोण आहे म्हणल्यावर ते सांगतात की आम्ही गाडगिळांच्या ऑफिसमधले आहे आणि तुम्ही आमच्या ऑफिसला यायचं आहे आणि गाडगीळ साहेबांचे काय असतील ते पैसे भागवायचे आहेत आणि एस सी ऑफिसचे पण आम्ही तिथनं घेऊन आलो आहे ते पण भागवायचे आहेत आणि असं करून तुम्ही आम्हाला जेव्हा ते पैसे द्याल तेव्हा आम्ही तुम्हाला शिफारस देणार आहे आणि त्यानंतरच तुमची वर्क ऑर्डर मिळणार आहे आणि तुम्ही दोन दिवसाच्या आत जरी पैसे दिले नाहीत तर तुमची कामं रद्द होणार आहेत. या प्रकारचा मुलांना फोन यायला लागला, मुलं जाऊन भेटायला लागली, सत्यता बघायला लागली. त्यांनी माझ्या कानावर घातलं की साहेब तुम्ही आम्हाला शिकवून आज मोठं केलेलं आहे, तुम्ही आमच्याकडनं कधी एक रुपया मागितला नाही, गोरगरीब घर घरातली मुलं आम्ही आज इंजिनियर झालो, हे झालो आहे, आणि आम्ही असे पैसे द्यायचे का? तेव्हा मलाही थोडं मी पडताळणी केली, त्यांनी काही रेकॉर्डिंग केलेलं आहे ते बघितलं, मलाही पहिल्यांदा पटलं नाही, पण ही चुकीची बाब आहे. तुम्ही गोरगरीब मुलं जी शिकून इंजिनियर होत आहेत त्यांना कुठं तर लॉटरीतनं दहा वर्षातनं एखादं काम मिळतं दोन तीन लाख रुपयाचं, आणि त्याचेही तुम्ही सात टक्के मागत असाल, अठरा अठरा हजार अठ्ठावीस अठ्ठावीस हजार मागत असाल तर ही चुकीची गोष्ट आहे. तर आम्ही आता एस सी ऑफिसला माहिती घेतली की तुमचे शिफारसपत्र कुठे गेले, तर ते म्हणले असा असा माणूस आलता साळुंके नावाचा आणि तो घेऊन गेला. त्यांनी त्यांच्या हातात दिलं कसं? आणि हे स्वतः गाडगीळ साहेबांच्या ऑफिसमध्ये बसून हे कसं ऑपरेट करतात सगळं, तर त्यांचीही बदनामी होत आहे. त्यामुळं आज आम्ही हे निदर्शनास आणून देणं महत्त्वाचं आहे की हा भ्रष्टाचार थांबला पाहिजे. भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब हे महिलांना सक्षम करायचं बनत आहेत आणि या सुभेमध्ये एक मुलगी पण आहे, तिला तर चार वेळा फोन आहे की तुला सुभेतनं जे काम मिळालं त्याचे पैसे तू दिली पाहिजेस, नाही तर आम्ही तुझं काम रद्द करणार आहे, साठ टक्क्यात एक रुपये कमी घेणार नाही. तर माझी विनंती आहे की हा भ्रष्टाचार थांबवावा आणि संबंधित व्यक्तींवर कडक कारवाई करावी आणि या शिकलेल्या मुलांना कुठंतरी न्याय मिळवून द्यावा.
आता तुम्ही आंदोलन काय केलं ते सांगा.
हे शिकलेली सुभे मुलं आहेत त्यांना लॉटरीतून लागतात, ह्यांनाही तुम्ही सात सात टक्के जर मागत असाल तर खरंच तुम्हाला पैशाची इतकी गरज आहे का? आज आम्ही तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून जर असतील ह्याच्यात कोण इन्व्हॉल्व तर लोकं का निवडून देतात? ही लोकं सक्षम आहेत, ही आहेत, ह्यांना काय गरज नाही, ही खरंच चांगलं काम करतील. आणि ह्यांचे कोणतर जवळची लोकं असं करत असतील तर ह्यांनी त्या लोकांवर पण चांगला चाप बसवला पाहिजे, या मा याच्या खोलापर्यंत गेलं पाहिजे. म्हणून आज मी मला जमतंय तेवढं आज मिरजकरांच्या वतीनं मी पैसे गोळा करणार आहे आणि त्यांना देणार आहे भीक मागून की बाबांनो या निदान सुभेच्या मुलांना तर सोडा, त्यांनी शिकून रात्र रात्रभर जागून इंजिनियर झालेले आहेत, त्यांना कुठं तर लॉटरीतनं कधीतरी एखादं काम मिळते तुमच्या कृपादृष्टीतनं सुटलेलं, त्यांच्याकडनं तर निदान पैसे घेऊ नका, पाहिजे तर मी तुम्हाला देतो गोळा करून, पण माझी विनंती आहे हात जोडून की तुम्ही त्यांच्याकडनं पैसे घेऊ नका.